नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Palus शहरातील अस्तित्वात असलेल्या जवळपास सर्व जागांचा ऱ्हास, बेकायदेशीर व्यवहार आणि नागरिकांची फसवणूक यासाठी काँग्रेसच पूर्णपणे जबाबदार असल्याचा थेट आरोप भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलाय. भाजप उमेदवारांनी काँग्रेसच्या घरकुल आश्वासनांची कडाडून टीका करत ज्या ठिकाणी घरकुलासाठी जमीन उपलब्धच नाही त्या ठिकाणी खोट्या आश्वासनांवर मतांची भीक मागण्याचा उद्योग काँग्रेस करत आहे असा आरोप केलाय. यावेळी गायरान जमिनीची नगरसेविकांमार्फत प्लॉटिंग करून परस्पर विक्री केल्याचा धक्कादायक खुलासा उमेदवारांनी केलाय. शहरातील कचरा संकलन ठेक्यातही मोठा घोळ असून संबंधित अधिकारीच ठेकेदार बनला असल्याचे सांगत यांची आम्ही वरिष्ठ पातळीवर चौकशी सुरू केली असल्याचं ते म्हणाले. भाजप उमेदवारांनी सांगितलंय, काँग्रेसकडे शहराच्या विकासाचा कोणताच आराखडा नाही. लोकांना नोकऱ्या दाखवून खोटी स्वप्ने दाखवली जात आहेत. आता लोकांनी या फसवणुकीला पूर्णविराम देण्याची वेळ आली. पलूस शहरातील विकास, पारदर्शकता आणि जनहिताच्या मुद्द्यांवर काँग्रेसची पोलखोल करण्याचा निर्धार भाजप उमेदवारांनी या पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय.
आज आपली जी पत्रकार परिषद चालू आहे त्यामध्ये दोन मुद्दे मी आवर्जून बोलतो की हे जे इलेक्शन चालू झालं आणि लोकांची धावपळ चालू आहे, प्रचार यंत्रणा जोरात चालू आहे, ह्याच्यामध्ये लोकांना आमिष दाखवायचं चालू आहे. कारण पलूसमध्ये भारतीय जनता पार्टी नव्यानं आलेला पक्ष आहे. इथं पलूसमध्ये जो काय कारभार झाला पहिला, या कारभारामध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांनीच काम केलं. जनता पार्टीच्या माणसांना कधी याचं काम करण्याची संधी मिळालेली नाही. माझं असं माझं हे आहे हे आहे की म्हणणं आहे की जे पलूसमध्ये आता जे लोकांना जे नोकर भरती करायची चालू आहे, नोकर भरती काही चालू आहे की भारतीय विद्यापीठ असून दे किंवा पलूस सहकारी बँक असून दे किंवा अन्य जे हे आहेत संस्था चालक आहेत, यांनी लोकांना आता फक्त नोकरी द्यायचा आमिष चालू आहे, त्या लोकांना बोलून घ्यायचं चालू आहे, आमिष द्यायचं चालू आहे. भारतीय जनता पार्टीकडे आता एकही पलूसमध्ये संस्था नाही आणि इथून पुढे जे पलूसमध्ये राजकारण होईल तर भारतीय जनता पार्टी ही संस्थेचं राजकारण करण्याला तयार आहे, एवढं मी सांगतो. दुसरा मुद्दा असा आहे की पलूसमध्ये जे गायरान आहे, जे गायरानमध्ये जे लोकांनी जागा घेतली, प्रॉपरली नगरसेवकांनी जी जागा घेतल्या त्या जागेचा त्यांनी प्लॉटिंग करून तिथं बांधकाम करून लोकांना घरं विकण्याचं काम चालू आहे. आणि तो जो गावाला जो निधी आला होता तो निधी गावातला सगळा निधी लोकांनी प्रत्येक लोकांनी जाऊन ना त्या नवोदयच्या पाठीमागची जागा आपली गायरानची तिथं जावा आणि बघा की तिथं रस्ते तयार आहेत, D P light street light तयार आहे, पाण्याचे कनेक्शन जागेवर दिले गेलेत, बांधकाम झाले सगळे. तर तिथं कोणी बोलत नाही, त्या जागेवर कोण बोलायला गेलं तर वाईटपणा येतोय. म्हणजे आपले जे नगरसेवक आहे ते नगरसेवक तिथं जाऊन काही बोलणं झाले. दुसरा मुद्दा असा आहे की हे जे गायरान बदल झाल्यानंतर तिथं जो डी पी प्लॅन टाकला गेला पलूसचा, त्या डी पी प्लॅनमध्ये सतराच्या सतरा नगरसेवकांनी त्या डी पी प्लॅनवर सह्या केल्या. त्यातल्या एकाने जरी हा विरोध केला असता तर हा डी पी प्लॅन झाला नसता, याला विरोध झाला असता. आणि सेम कंडिशन आता जे परवा आमदार साहेब म्हणले की गडेगावमध्ये जे झालं, एक ऑनलाईन ही चालू होती, लाईव्ह सभा चालू होती, तर त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं की जर का शेतकऱ्यावर जर अन्याय झाला तर त्या अधिकाऱ्याला दम दिला की त्याला मी जबाबदार आहे. तर आमदार साहेबांना माझं एक असं म्हणणं आहे की पलूसमध्ये जेव्हा हे प्लॅन झाला तेव्हा त्यांनी ह्या विषयावर का बोलले नाहीत, इथं त्यांनी बोलायला पाहिजे होतं. तर आता मी बघितलं एक चार पाच लोक असे आहेत की त्यांना एक गुंठासाठी जागा राहिलेली नाही आणि त्याच्या जागा आरक्षण पडले. त्या घरातले लोक आता मी काल गेलो एका ठिकाणी बघायला तर दारू पिऊन निवांत असे निवांत झोपून आहेत, त्यांना कोण वाली नाही. एक भीतीदायक अवस्था त्या लोकांची झाली आहे, त्यांना कोणी जर धीर द्यायला पाहिजे तर गावच्या लोकांनी म्हणजे नेते मंडळी आहेत त्यांनी खरोखर त्या लोकांना जाऊन धीर द्यावा अशी माझी इच्छा आहे.
कचरा उचलण्यासाठीचा जो ठेका दिलाय, पूर्वीपासूनची एक पद्धत होती की त्या कचऱ्यामध्ये गावातील स्थानिक कोण प्रॉपर नगरसेवक किंवा एखाद्या नेत्याचा सहभाग असायचा, भ्रष्टाचार करायचा. पलूस नगर परिषदेत एक नवीन फंडा चालू झाला, कचऱ्याचं ठेक्याचं लवकर बिल निघावं म्हणून त्या अधिकाऱ्यांना त्या ठेकेदार करून घेतलंय, त्यांनी पण त्यात अधिकाऱ्यात आलेत, म्हणजे त्यातले बिल लवकर आपलं निघायसाठी मग त्यात बऱ्यापैकी पाठीमागे झालेले सीओ असतील, नगर रक्षणाचे अधिकारी असतील, अशा प्रत्येकाने सगळ्यांनी मिळून अधिकारी वर्ग, नगरसेवक आणि अशा सगळ्यांनी मिळून कचऱ्याच्या ठेक्याच्या ह्याच्यात बऱ्यापैकी माया गोळा केल्या. आणि जर ती दाखवायची जरी झाली तर ज्या व्यक्ती इथं पलूसमध्ये अधिकारी वर्ग आला त्यांच्या बऱ्यापैकी इथं तीन ते चार फ्लॅट आहे, ते प्लॉट आहे, ते आता जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख रुपयाच्या गाडीतनं फिरायला लागलेली आहे. ती एवढी माया फक्त पलूसच्या कचऱ्याच्या ठेक्यात त्यांनी मिळवलेली आहे.
यांना सुचलं नाही का की बाबा तिथं तीस फुटाचा ओढा आहे आणि जर तो ओढा जर आपण बारका के-, केल्यामुळं त्या हा सगळा प्रसंग प्रसंग निर्माण होणार आहे. आज त्यांच्या हक्काची मालकीची घरं तिथं आहेत आणि तुम्ही सा-, बेधडकपणे सांगताय की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ, पण मुळात माझा या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना माझा सवाल आहे की आज तुम्ही घरकुल देशील तर तुम्ही घरकुल देणार आहे नेमकं कुठं, याचा खुलासा तुम्ही पहिला सुरुवातीला आम्हा आमच्या या आमच्या समाज बांधवांच्यावर करा. तुमच्याकडे एकतर तुम्ही जागा तुम्ही स्वतःहून, अ, तुमच्यामुळंच या पलूची शहराच्या ज्या सगळ्या ज्या जागा शासकीय जागा गेल्या या याच्या कारणीभूत सर्व तुम्ही आहात आणि तुम्ही, अ, या सर्वसामान्य आमच्या सर्व समाज बांधवांना सांगताय की आम्ही घरकुल देऊ, तुमच्याकडे जागा उपलब्ध जिथं आहे तिथं तुम्ही सांगा बेधडकपणे की या या ठिकाणी जागा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि तिथं आम्ही तुम्हाला घरकुल बांधून देऊ. पण माझी, अ, समाज बांधवांच्या सर्व बांधवांना, अ, त्यांना कळकळीची विनंती आहे, ज्यावेळी तुम्हाला सांगतायत त्यावेळी त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की पलूस शहरात जागा नेमक्या शिल्लक आहेत कुठं, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.